म्हणलं किती उशीर लावतोय.
आलो आलो.
आणखी.
तुला थोडा दम निघत नाही का ग?
आणखी हा?
जरा.
अभी मजा आएगा ना.
हा, थोडंच आणलंय.
अजून आणू?
अरे हीच लय झालंय.
मग असं काय म्हणते थोडंच आणलंय. चांगली का पपई?
हम्म. हा.
दात बसवायचे का?
नको.
अगं दात बसवल्यावर ना तुला चांगलं खायला येईल.
मला नाही दात बसवायचं.
का?
मला नको, मला बे वाटतंय.
तुझं डोळ्याचं ऑपरेशन करू, तुला माझी बायको बघायला मिळेल.
मला नाही ऑपरेशन केलं ना तरी बायको दिसेल.
मग हे किती आहेत सांग बरं.
ही वय.
हा.
एक.
हे किती आहेत?
दोन.
हे किती आहेत?
तीन आणि आता पाच.
हे किती आहेत?
हा.
हात लावल्यावर कळतच की.
हा नाही लावला तरी दिसतंय.
नाही नाही, मग हे किती आहेत सांग बरं.
बघू दे की.
हात नाही लावायचा, तसंच सांगायचं.
नाही नाही, तसं नाही सांगायचं.
मग दिसत नाही तुला.
मला नाही दिसत.
मग कशी बायको दिसल माझी?
तू दिसतोय म्हटलं बायको दिसणार.
ओ भाई, मारो मुझे मारो.
असं नसतं होत. बाबू दिसतो फक्त तुला.
मला नुसता बाबू दिसतो.
तुला एकदा दिसायला लागलं ना त्रास व्हायचा नाही लय.
कशाचा त्रास होतो?
धरून चाला. तूच म्हणते बाबू किती रे तुला त्रास माझा, म्हणते का नाही?
होय.
काय म्हणते?
बरोबर आहे. मी काय म्हणते मातीन दगडी.
आहे का नाही?
बघू एकाच करायचं.
हा, एकाच करू. म्हणजे माझं लग्न ठरलं की तुला बायको बघाय मिळेल, लग्न बघाय मिळेल.
हा. पण ती चांगलीच बघाय पाहिजे हा.
मिस्त्री लावणारे बघायची का?
मिस्त्री लावणार नाही मला आवडायची.
मग तू कशी लावती?
तू मग रोज ती इच्छील तू
有人。
मिस्त्री लावती म्हणून.
इथे एक तर लग्न व्हाय ना आणि मी तिला बायको झालं टेचायचो का? तिला सांगतो माझी आजी मिस्त्री लावती, तू पण लाव.
हा. नको, मी म्हणेल नको ग त्यात ऐकू.
का?
हा.
मग तू का लावती?
मी का आताच लावते का? 7 वर्षाची वयापासून लावते.
अरे ते 7 वर्षापासून लावती, पण ती चुकीचं आहे ना.
काय तू सांगतो कोणा ठेव.
उद्या जाऊ आपण पोरगी बघायला, चांगली साडी आणतो तुला आज.
चांगली आणली ताण.